शेतकऱ्यांनी उत्पादन खर्च कमी करून नैसर्गिक शेतीवर भर द्यावा असे आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनळी यांनी केलं आहे.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं होम मैदानावर भरवण्यात आलेल्या सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन किरण नळ्ळी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे होते. यावेळी व्यासपीठावर श्री सिद्धेश्वर यात्रा समितीचे प्रमुख महादेव चाकोते, सिद्धेश्वर देवस्थानचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर बमणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे, उपविभागीय कृषी अधिकारी नंदकुमार पाचकवडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी प्रदर्शनात सहभागी झालेल्या विविध घटकांबद्दल सविस्तर माहिती दिली.
या वर्षीचे कृषी प्रदर्शनाचे हे चोपन्नावे वर्ष आहे. प्रत्येक वर्षी कृषी प्रदर्शनात वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शन करण्यात येत आहे. भारतात आता आधुनिक पद्धतीने शेती केली जात आहे. नवनवीन तंत्रज्ञानाबरोबरच यंत्राचा वापर करून कमी मनुष्यबळाच्या सहाय्याने अधिक उत्पादन काढण्यासाठी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर विकासासाठी अगदी खेडोपाड्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना नवजीवन शेती यंत्राच्या माहितीसाठी हे प्रदर्शन भरवले जाते. प्रत्येक वर्षी हजारो शेतकऱ्यांना याचा शेती उत्पादन वाढवण्यासाठी उपयोग होतो. सर्वांनी याचा लाभ घ्यावा असेच या प्रसंगी पुन्हा एकदा सांगतो. सोलापूर व परिसरातील नवीन उद्योजकांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यासपीठ निर्माण करून दिले जात आहे.
किरण नळ्ळी म्हणाले, रासायनिक खतांचा अधिक वापर केल्यानं पंजाब सारख्या राज्यात कॅन्सरचे रुग्ण वाढले आहेत. राज्य शासनानं नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती योजना आणली आहे. उपलब्ध संसाधनातून शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करून उत्पादन वाढवण्यावर भर द्यावा असं आवाहन करून राज्यातील पंचवीस लाख शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रवृत्त करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अडचणी येत असतात ते मजुरांच्या अडचणी आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटीचं आहे आणि पुढं जे पिकवतात ते पिकवल्यानंतर मार्केटचं सुद्धा व्यवस्था करणं खूप चिकिरीचं होत आहे. त्या उद्देशातून आपण प्रथम आत्माच्या माध्यमातून वीस वीस पंचवीस शेतकऱ्यांचे एक एक शेतकऱ्यांचे गट स्थापन केलेले आहेत आणि त्या गटाच्या माध्यमातून जवळपास पाचशे शेतकऱ्यांच्या पंचवीस पंचवीस गट वगैरे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या एफ पी ओ तयार केलेले आहेत. त्या एफ पी ओच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनी त्या कंपनी रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली आपण रजिस्ट्रेशन करून घेऊन त्यांना कामासाठी पुढं आपण स्कोप देत आहोत. त्यांना एक काम होईल, जे अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांना जे आपल्याला इनपुट्स लागत होते, खते, बियाणे, औषधे, ते सर्व त्या एफ पी सीच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन करून त्यांना लायसन्स दिल्यानंतर जे खर्च खरेदी करणार आहे त्यातून मार्जिन कमी होऊन त्या सर्व शेतकऱ्यांना कमी प्रमाणात कमी दरामध्ये सर्व निविष्ठा उपलब्ध होणार आहेत, जेणेकरून त्यांचं प्रोडक्शन कॉस्ट कमी करणार आहे. हा पहिला उद्देश आहे. तिथं सर्व शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणात आपण काम करत आहोत. जवळपास पंचवीस लाख हेक्टर महाराष्ट्रामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक फार्मिंग खाली आणायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त रेसिड्यू फ्री म्हणून जे माल मिळेल, रेसिड्यू फ्री म्हणजे त्याच्यामध्ये पेस्टिसाइडचा अंश खूप कमी असेल.
यावेळी काडादी म्हणाले, गेल्या चोपन्न वर्षांपासून सिद्धेश्वर यात्रेनिमित्त कृषी प्रदर्शन भरवण्यात येत असून गेल्या तीन ते चार वर्षांपासून त्याचं स्वरूप बदलून आता मोठ्या प्रमाणात हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या शेतकऱ्यांपर्यंत कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान पोहोचावं याकरता आणखीन भव्य प्रमाणात हे प्रदर्शन भरवण्याचा संकल्प आहे. शहरी भागातील गृहिणींसाठी किचन गार्डन, व्हर्टिकल फार्मिंगची ओळख व्हावी याचाही यातून प्रयत्न करण्यात आला आहे. या प्रदर्शनासाठी शासनाच्या कृषी विभागाचं सहकार्य लाभल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि मला आनंद होतो की आजच्या विश्वस्त मंडळांनी एक अतिशय चांगली भूमिका घेऊन डिसेंबरच्या पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेस हा मैदान रिकामं असतं त्या काळात खऱ्या अर्थाने एक चांगलं म्हणजे देवस्थानतर्फे ज्या विशेष अशा पद्धतीने उपक्रम केले जातात त्यामध्ये ह्या उपक्रमाला आज आणून ठेवलेलं आहे. सुरुवातीला अतिशय लहान स्वरूपात होणारं हे कृषी प्रदर्शन आज अतिशय गेल्या तीन वर्षामध्ये मोठ्या स्वरूपात आपण करतोय. याचा उन्मूलन उद्देश हा की सोलापूर जिल्हा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचे प्रदर्शन पाहायला जायला त्या ठिकाणी सातारा, सांगली, पुणे अशा ठिकाणी जावं लागायचं, परंतु ते या ठिकाणच्या लोकांना ते सगळ्यांना शक्य नसतं आणि म्हणून त्या अशा पद्धतीची एक गरज या भागामध्ये होती की जे शेतीमध्ये विविध अशा पद्धतीचं विज्ञान त्या ठिकाणी येत आहे. अनेक अवजारं हे नवीन यायला लागले आहेत. इरिगेशनमध्ये संपूर्ण कायापालट झालेला आहे, संपूर्ण कम्प्युटराईज असं इरिगेशन झालेलं आहे. ड्रोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान आलं आहे, जेणेकरून त्या ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणीपासून त्या ठिकाणी खताचा वापर त्या माध्यमातून पिकाला केला जातो. ते तंत्रज्ञान या ठिकाणी पाहायला मिळावं. तशाच पद्धतीनं जसं सांगितलं आता गुरु मागे यांनी की विविध अशा पद्धतीच्या फुलं झाडे असू देत, आपल्या शहरामधल्या लोकांसाठी गा किचन गार्डन किंवा किचन फार्मिंग म्हणून जो काही प्रकार आहे, व्हर्टिकल फार्मिंग असू दे, ह्या सगळे तंत्रज्ञान आज विकसित झालेले आहे, त्याची ओळख या ठिकाणी व्हावी.
श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त पशुपतीनाथ माशाळ यांनी सर्वांचे आभार मानले.